नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तारक मंत्राचा चमत्कार, कुसुमची अक्कलकोटमधली अद्भुत कहाणी. कधी कधी आयुष्य इतकं कठीण होतं की माणसाला स्वतःचं अस्तित्वही ओझं वाटू लागतं. ही कथा आहे कुसुमची, एक साधी, गरीब आणि दुर्लक्षित स्त्री. कुसुमचं आयुष्य म्हणजे दारिद्र्य, अपमान आणि रोजचा संघर्ष होता. कुसुमची परिस्थिती अत्यंत हालाकीची होती. अंगावर जुनी फाटकी साडी, घरात चूल पेटेल की नाही याची खात्री नव्हती. पोटासाठी ती दारोदार भांडी घासायची, लोकांचे कपडे शिवायची, कधी कधी उपाशी पण झोपायची. ज्या दिवशी तिला जेवण नाही मिळाले तर ती तशीच उपाशी झोपायची. लोक तिला नावानं नाही तर गरिबांच्या नजरेने पाहायचे. ती अत्यंत हालाकीचे जीवन जगत होती. एक दिवस कुसुम पूर्णपणे खचली होती. डोळ्यात अश्रू होते, मनात प्रश्न होता, हेच का माझं आयुष्य? देव आहे का खरंच? त्या रात्री तिने पहिल्यांदा देवाकडे रडून विचारलं. दुसऱ्या दिवशी तिच्या आयुष्यात एक अनोखं वळण आलं. एका अनोळखी माणसाने, म्हणजेच एका भक्ताने तिला शांतपणे सांगितलं, कुसुम, तू अक्कलकोटला जा. तिथे तुला तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. काही समजलं नाही कुसुमला. पण कुसुमकडे गमावण्यासारखं काहीच नव्हतं. म्हणून कुसुम अक्कलकोटला जाण्यासाठी तयार झाली. अक्कलकोटची पहिली पायरी कुसुमने चढली. कसाबसा प्रवास करून कुसुम अक्कलकोटला पोहोचली. स्वामी समर्थांच्या चरणी तिने आपले डोके ठेवले आणि मनातलं सगळं ओतून स्वामी समर्थांच्या चरणावर ती रडत होती. त्या क्षणी तिच्या मनाला एक वेगळी शांतता मिळाली. मंदिरात तिला एका पुजाऱ्याने तारक मंत्र सांगितला. कुसुमने कोणताही प्रश्न केला नाही, फक्त मनापासून तो मंत्र जपायला सुरुवात केली. रोज सकाळी स्वामी समर्थांच्या फोटोला दिवा लावायची. तारक मंत्राचा रोज अकरा माळी जप करायची आणि पूर्ण श्रद्धा ठेवायची. कोणतीच अपेक्षा नाही ना कोणतीच मागणी नाही, फक्त स्वामींवर विश्वास ठेवायची.
चमत्कार घडू लागतो, पण हळूहळू घडतो. कुसुमच्या आयुष्यात बदल दिसू लागले. कामं मिळू लागली, योग्य लोक भेटू लागले आणि अडलेली कामे मार्गी लागू लागली. तिचा आत्मविश्वास हळूहळू वाढू लागला आणि देवावरचा विश्वास अजून घट्ट झाला. स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत हे तिला जाणवू लागलं. तिचं बदललेलं आयुष्य खूप सुंदर होतं. आज तीच कुसुम स्वाभिमानाने जगते, स्वतःचा छोटा व्यवसाय चालवते, गरिबांना मदत करते. दारिद्र्यातून सुखसमृद्धीकडे गेलेला हा प्रवास म्हणजे तारक मंत्राचा चमत्कार आहे. शेवटचा संदेश: श्रद्धा खरी असेल तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ कधीच पाठ फिरवत नाहीत. जेव्हा माणूस बदलतो तेव्हा स्वामी आपल्यासोबत असतात हे कायम लक्षात ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे स्वामी समर्थ आपल्याला नेहमी म्हणतात. अशक्यही शक्य करतील स्वामी. म्हणूनच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ महाराज की जय. धन्यवाद.